उचगाव सरनोबतवाडी जिल्हा परिषद मतदारसंघात महायुतीचा भव्य मेळावा उचगाव येथे उत्साहात पार पडला. जिल्हा परिषदेच्या भाजपचे उमेदवार नामदेव वायगडे तसेच पंचायत समितीचे उमेदवार अश्विनी सूर्यवंशी व तानाजी कांबळे यांच्या समर्थनार्थ या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मेळाव्यात बोलताना नाना कदम यांनी काँग्रेस व आमदार सतेज पाटील यांच्यावर जोरदार टीका केल्या. मतदारसंघाच्या सर्वांगीण विकासासाठी महायुतीच्या सर्व उमेदवारांना मोठ्या मताधिक्याने निवडून देऊन जिल्हा परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकवण्याचे आवाहन त्यांनी केले. तर इरफान मनेर यांनीही आमदार सतेज पाटील व काँग्रेस उमेदवारांवर कडाडून टीका करत महायुतीच्या विजयाचा विश्वास व्यक्त केला. दरम्यान गणेशोत्सवाच्या काळात पळ काढणारा उमेदवार नको, गोरगरीब जनतेच्या पाठीशी ठामपणे उभा राहणारा नेता हवा आहे. कितीही पैसे वाटले तरी त्यांचा काही उपयोग होणार नाही, अशा ठाम भावना कार्यकर्त्यांनी व्यक्त केल्या. नामदेव वायंगडे आणि भाजपच्या पाठीशी आपण कायम उभे राहणार असल्याचा निर्धारही यावेळी करण्यात आला. या मेळाव्याला नागरिकांचा मोठा प्रतिसाद लाभला. यावेळी शिवसेनेचे नेते नाना कदम, माजी जिल्हा परिषद सदस्य इरफान मनेर, भाजपचे जिल्हा परिषद उमेदवार नामदेव वायंगडे, पंचायत समितीचे उमेदवार अश्विनी सूर्यवंशी, तानाजी कांबळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते.